में क्या झोंकेंगे, उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे. ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे, बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा उदय.
आज आपण परवा दिवशी लावलेल्या वडाच्या झाडाला श्री विजय शेट्टी यांनी एस बी आय बिल्डिंगवरचं काढून दिलेलं झाड, त्याला आज आपण कंपाऊंड केलेलं आहे. नेहमी आपण चौकोनी कंपाऊंड करतो, आज यावेळेस थोडंसं बाणासारखं पंचकोनी केलेलं आहे. तर व्यवस्थित त्याला कंपाऊंड केलेलं आहे आणि पाणी वगैरे घालून त्याला काल पण पाणी घातलं होतं आणि इथं चर खोल केलेला आहे. म्हणजे आपण झाडाच्या भोवती काय करतोय, एक शोष खड्डा करतोय, थोडासा च चर खोल केलेला आहे आणि चिन्ह्या मारून त्याला अगदी मजबूत करून सरळ करण्याचा प्रयत्न केला. आता फक्त आपल्याला ही झाडं फुटण्याचीच फक्त आशा आहे किंवा अपेक्षा आहे आणि ते होईल याची निश्चित खात्री पण आहे. ओके, चला.